श्री स्वामी समर्थ. पैसे देऊन घरात दारिद्र्य ओढवाल. कधीच गुरुवारी या पाच गोष्टी करू नयेत, नाहीतर आर्थिक नुकसान होईल. ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक दिवस एखाद्या विशिष्ट ग्रहांशी संबंधित असतो आणि त्यानुसार काही वस्तू खरेदी करणे शुभ किंवा अशुभ मानले जाते. गुरुवार हा गुरुग्रहाचा दिवस आहे. गुरुग्रह हा ज्ञान, समृद्धी आणि गुरुचे प्रतीक मानला जातो. काही वस्तू अशा आहेत ज्या गुरुवारी खरेदी केल्याने गुरुग्रहाची ऊर्जा कमकुवत होऊ शकते आणि दुर्दैव येऊ शकते. तसेच काळ्या वस्तू. गुरुवारी काळे कपडे, बूट किंवा कोणतीही काळी वस्तू खरेदी करणे अशुभ मानले जाते. काळा रंग शनिग्रहाशी संबंधित आहे आणि शनीची ऊर्जा गुरुशी टक्कर देते, ज्यामुळे जीवनावर नकारात्मक परिणाम होऊ शकतात. पादत्राणे. वास्तुशास्त्रानुसार गुरुवारी बूट खरेदी केल्याने जीवनात अस्थिरता येऊ शकते. बूट हे अस्थिरतेचे प्रतीक आहे आणि या दिवशी ते खरेदी केल्याने आर्थिक समस्या उद्भवू शकतात. तसेच तेल. गुरुवारी तेल खरेदी केल्याने आर्थिक नुकसान होऊ शकते आणि अस्थिरता वाढू शकते. तेल हे समृद्धीचे प्रतीक मानले जाते, पण या दिवशी ते खरेदी केल्याने गुरुग्रहाची शुभ ऊर्जा कमी होऊ शकते. मालमत्ता. जर तुम्ही घर, जमीन किंवा कोणतीही मालमत्ता खरेदी करण्याचा विचार करत असाल तर गुरुवारी करार अंतिम करण्याचे काम पुढे ढकला. या दिवशी पैशांशी संबंधित मोठे निर्णय घेतल्याने समस्या उद्भवू शकतात आणि आर्थिक नुकसान देखील होऊ शकते. तसेच लोखंड आणि पोलाद वस्तू. गुरुवारी लोखंड किंवा स्टीलपासून बनवलेल्या वस्तू जसे की भांडी किंवा अवजारे खरेदी करणे शुभ मानले जात नाही. या गोष्टी मंगळाशी संबंधित आहे, ज्यांची ऊर्जा गुरुवारी गुरुग्रहांशी जुळत नाही. यामुळे घरात अशांतता आणि पैशांशी संबंधित समस्या वाढू शकतात. तुम्हाला आयुष्यात सुख आणि समृद्धी हवी असेल तर गुरुवारी या गोष्टी खरेदी करणे टाळावे आणि या दिवशी दान करा. श्री स्वामी समर्थ. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.